Shri swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास गुरुवार संबंधी असणार आहे. आता गुरुवार म्हटलं तर प्रत्येक गुरुवार हा स्वामी भक्तासाठी खूप विशेष मानला जातो. मग तो स्वामी सेवेकरी असू द्या किंवा दत्तभक्त असू द्या किंवा साईबाबा असू द्या, विठ्ठल असू द्या, हे बघा विष्णू भगवानांची ही सगळी काही रूपं आहे. त्यामुळे तुम्ही स्वामींना मानत असाल किंवा दत्त महाराजांना मानत असाल, तुम्ही साईबाबांचं करत असाल किंवा तुम्ही गजानन महाराजांचं करत असाल, सगळ्यांमध्ये आपल्याला विष्णू भगवानांचं दर्शन घडत असतं आणि हा अनुभव तुम्हा सगळ्यांना असेल, कारण ते आपले गुरु आहे आणि ह्या गुरु निमित्त आपण गुरुवारची सेवा करत असतो. मग त्यामध्ये विविध प्रकारच्या सेवा असतात, काही उपाय असतात. तर निश्चितच आपण ह्या सातत्याने केल्या तर आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होण्यासाठी मदत मिळत असते. पण बऱ्याचदा असं होतं की आपण गुरु तर मानतो पण सेवा करायला विसरून जातो. बऱ्याचदा आपल्या सांसारिक अडचणींचं कारण पुढे करून आपण सेवा करणं टाळतो, पण हे बघायला गेलं तर चुकीचं आहे, कारण आपला रक्षणकर्ता आपला गुरु आहे. त्यामुळे त्या गुरुला अंतर कधीही देऊ नये असं या ठिकाणी सांगावंसं वाटतं. तर नेमकं गुरुवारच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे हे सगळं काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आता दररोज आपली कामं सोडून प्रत्येकाला सेवा करणं शक्य होत नाही आणि तसं करूही नाही, कारण भगवंत देखील म्हणतो की तुम्ही तुमची जी कामं आहे ती प्रामाणिकपणे करा, तेव्हा तुम्हाला फळ भेटेल. पण कमीत कमी गुरुवारच्या दिवशी का होईना आपल्याला वेळ काढून काही गोष्टी आपल्या सेवेमध्ये आवर्जून करायच्या आहे. तर कुठल्या आहेत ते जाणून घेऊया. तर काही ज्या गोष्टी आहेत त्या महिलांनी करायच्या आहे, काही पुरुषांनी करायच्या आहे. दोघांनी मिळून जर आपल्या घरात गुरुची सेवा केली तर निश्चितच आपला संसार सुखाने होण्यासाठी मदत मिळणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम, दर गुरुवारी न चुकता अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही टाकायचीच आहे. अगदी घरातील प्रत्येक सदस्यासाठी आपल्याला हा उपाय करायचाच आहे. मग तुमचा गुरुग्रह मजबूत असला तरीही तुम्हाला हे काम दर गुरुवारी नित्य नियमाने करायचंच आहे. बघा, लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींपर्यंत चिमूटभर हळद त्या महिलेने प्रत्येकीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून द्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर नक्कीच गुरुचा आशीर्वाद प्राप्त होण्यास मदत होते, नकारात्मकता दूर जाण्यासाठी मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन दर गुरुवारी करायचंच आहे. दररोज करायला हरकत नाही, पण दररोज करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. कमीत कमी गुरुवारच्या दिवशी आपल्याला करायचंच आहे. ते करण्यासाठी फक्त 2 मिनिट लागतात. हळद घ्यायची, त्यामध्ये गोमूत्र टाकायचं आणि अशा पद्धतीने आपला जो उंबरठा आहे तो सारवायचा आहे. जसं शेणाने पूर्वी घर सारवलं जायचं तशाच पद्धतीने आपला उंबरठा सारवायचा आहे. अगदी हेही करणं तुम्हाला शक्य नसेल तर कमीत कमी हळद आणि गोमूत्र एकत्र करून उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंना 2 रेघा ओढायच्या आहे. एवढं तर नक्कीच तुम्ही करू शकता. शक्यतो लेपन करा, नाही शक्य झालं तर मग अशा पद्धतीने 2 रेषा द्यायच्या आहे. त्यानंतर घरामध्ये गोमूत्रामध्ये थोडीशी हळद टाकायची किंवा गंगाजल तुम्ही घेऊ शकता. गंगाजलमध्ये थोडीशी हळद टाकायची आणि ते संपूर्ण आपल्या घरामध्ये म्हणजे थोडं थोडं शिंपडायचं आहे. याऐवजी तुम्ही गुलाबजल घेतलं तरीही चालणार आहे, पण अशा पद्धतीने आपल्याला हे एक छोटंसं काम करायचंच आहे.
त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावर हळदीने स्वस्तिक काढायचा आहे आणि आपला जो किचन ओटा आहे तिथे देखील हळदीने स्वस्तिक काढायचा आहे. आता ही जी कामं आहे ती दर गुरुवारी आपल्याला करायचीच आहे न चुकता. त्यानंतर आपल्या अंगणामध्ये जी तुळस आहे त्या तुळशीला देखील गुरुवारी विशेष अशी वस्तू अर्पण केली तर निश्चितच तुळशी माता देखील आपल्यावर प्रसन्न होते. तर ती काय आहे तर चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. फक्त हळद ही शुद्ध असायला हवी ही काळजी घ्या. त्यानंतर आपल्याला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. कच्चं दूध म्हणजे काय तर न तापवलेलं दूध. मग ते दूध तुमचं बॅगेतलं असलं तरीही चालणार आहे, पण ते न तापवता आपल्याला थोडंसं काढून घ्यायचं आणि मग अशा पद्धतीने तुळशीला ते अर्पण करायचं आहे. आता शक्यतो गाईच्याच दुधाचा वापर आपल्याला करायचा असतो, पण जर तुमच्याकडे म्हशीचं दूध येत असेल तर मग ते तुम्ही करू शकता, पण शक्यतो आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईच्या दुधाला महत्त्व दिलेलं आहे, तर नक्कीच तुम्ही तो एक छोटासा उपाय करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, दर गुरुवारी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. जर तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे केळीचं झाड असेल, नक्कीच तुमच्या आजूबाजूला कोणी ते लावलेलं असेल तरीही त्यांची परवानगी घेऊन त्या ठिकाणी जाऊन एक तुपाचा दिवा किंवा साधा तेलाचा दिवा जरी तुम्ही प्रज्वलित केला आणि त्या ठिकाणी बसून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्ही म्हटलं तर निश्चितच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होण्यासाठी मदत मिळत असते. या व्यतिरिक्त जर तुम्हाला त्या ठिकाणी बसून विष्णू सहस्रनाम म्हणणं शक्य झालं तर तिथे बसून तुम्ही ते म्हणू शकतात किंवा कमीत कमी आपल्या घरी का होईना पण विष्णू सहस्रनाम हे म्हणायचंच आहे. म्हणायला थोडंसं अवघड वाटतं म्हणून बरेच जण मोबाईलवर ऐकतात, पण शक्यतो गुरुवारच्या दिवशी म्हणण्याचा प्रयत्न करा, कारण आपण जोपर्यंत प्रयत्न करणार नाही तोपर्यंत आपल्याला ते म्हणताच येणार नाही. एखादी सेवा ऐकण्यापेक्षा आपण जर ती स्वतःहून केली तर निश्चितच आपल्याला त्याचं समाधान जास्त लाभत असतं. त्यानंतर तुमच्या घरात जर स्वामींची मूर्ती असेल तर आवर्जून त्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. पंचामृत घेऊ शकतात, दूध घेऊ शकतात किंवा साधं पाण्याने घातला तरीही चालेल, पण पुरुष सुक्तम पवमान सुक्तम म्हणून आपल्याला अभिषेक घालायचा आहे. स्वामींची मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवरही अभिषेक घालू शकतात किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यावरही घालू शकतात. सगळ्याच मूर्ती असतील तर निश्चितच सगळ्यांवर घालायला हरकत नाही, पण कमीत कमी एका मूर्तीवर का होईना अभिषेक आपल्याला घालायचाच आहे. त्यानंतर हिना अत्तरचा वापर आपल्या पूजेमध्ये आवर्जून करावा. स्वामींना हिना अत्तर हे अतिशय प्रिय होतं, त्यामुळे आपल्याला स्वामींसाठी हिना अत्तर आणायचं आहे. हिना अत्तर वापरल्याने निश्चितच आपल्याला देखील एक प्रकारचं समाधान लाभत असतं. अशा प्रकारे हिना अत्तरचा वापर तुम्ही करून बघा. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करण्याचा प्रयत्न करा. बघा, ज्यांचा गुरुग्रह कमजोर असतो ना त्यांच्यावर सतत सोनं विकण्याची किंवा सोनं गहाण ठेवण्याची वेळ येते. कारण नसताना कुणीही सोनं विकत नाही किंवा गहाण ठेवत नाही, पण अडचणच अशी येते की त्या गोष्टी कराव्याच लागतात. तर असं होत असेल तर समजून जा की तुमचा गुरुग्रह खराब आहे. आता तुम्ही म्हणाल की आम्ही स्वामी सेवा करतो, आम्ही हे करतो, तरीही असं का? तर हे बघा, कुठेतरी तुमची सेवा कमी पडत असेल किंवा तुम्ही जी सेवा करतात ती पूर्णपणे तुम्हाला फळ देत नसेल. या व्यतिरिक्त तुमचे असे काही मागचे भोग असतील त्यामुळे ह्या गोष्टींना तुम्हाला सामोरं जावं लागतं. पण ह्या गोष्टींमधून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर गुरुच्या सेवेशिवाय पर्याय नाही. त्यामुळे दर गुरुवारी तुम्हाला दत्त महाराजांच्या किंवा स्वामी महाराजांच्या मंदिरात जायचं आहे आणि सोबत जाताना कमीत कमी 5 गुरुवार का होईना किंवा दर गुरुवारी केळी, पिवळ्या रंगाची चण्याची डाळ किंवा या व्यतिरिक्त गूळ जे तुम्हाला घेऊन जाणं शक्य आहे पिवळ्या रंगाचं ते तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि मंदिरात अशा पद्धतीने दान करायचं आहे. बघा, तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात जातात किंवा स्वामींच्या केंद्रात जातात तिथे तुम्हाला ह्या गोष्टी बघायला मिळतात. तर नक्कीच ज्यांचा गुरुग्रह खराब असतो त्यांच्यासाठी ह्या गोष्टी करायला सांगितलेल्या असतात. तर तुम्ही देखील हे जे काही उपाय सांगितले आहे किंवा हे जे काही दान करायला सांगितले आहे ते करून बघा, निश्चितच तुमचा गुरुग्रह मजबूत होण्यासाठी मदत होईल. आता बरेच जण म्हणतात की घरातही देव असतो, मग मंदिरात का जायचं? तर बघा, घरामधलं जेवढं वातावरण सकारात्मक असायला पाहिजे तेवढं नसतं. या उलट मंदिरामधलं वातावरण हे सकारात्मक असतं, म्हणून आपण जी काही सेवा करतो ती पटकन देवापर्यंत पोहोचते किंवा आपण जी प्रार्थना करतो ती पटकन स्वीकारली जाते. म्हणून आपल्याला मंदिरात दर गुरुवारी जायचंच आहे. या व्यतिरिक्त आरतीला हजेरी लावावी. बघा, तुमच्या घराजवळ मंदिर मठ असेल तर कमीत कमी गुरुवारच्या दिवशी का होईना तुम्ही आरतीला हजेरी लावत जा. मग ती सकाळची असू द्या किंवा संध्याकाळची असू द्या, पण जो नित्यनियमाने आरती करतो किंवा आरतीला हजेरी लावतो त्याने स्वामींना आर्ततेने मारलेली हाक आपोआप स्वामींपर्यंत पोहोचते. म्हणूनच तुम्ही ज्या गुरुवारी तुम्हाला शक्य होणार आहे त्या गुरुवारी आरतीला हजेरी लावत जा. त्यानंतर पूजेमध्ये देखील आपल्याला पिवळ्याच रंगांच्या वस्तूंचा वापर करायचा आहे. जसं की देवांना आपण जे आसन टाकत असतो ते गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाचा टाकायचा आहे. पिवळ्या रंगाच्या फुलांचा समावेश आपल्याला यामध्ये करायचा आहे, जसं की सोनचाफा आहे किंवा मग दुसरी जरी पिवळ्या रंगाची फुलं असतील तरीही चालणार आहे. या व्यतिरिक्त तुळस आहे. गुरुवारच्या दिवशी आवर्जून आपल्याला या गोष्टींचा वापर करून सजावट करायची आहे. त्यानंतर स्वामींची जी नित्यसेवा आहे त्यामध्ये 11 माळा जप आणि 3 क्रमशः अध्याय असतात. ती सेवा आपण दररोज करायला हवी. पण जर दररोज 11 माळा जप करणं शक्य नसेल तर कमीत कमी गुरुवारच्या दिवशी तुम्हाला 11 माळा जप करायचा आहे आणि स्वामी चरित्र सारामृतचा एक पाठ करायचा आहे किंवा कमीत कमी 3 अध्याय का होईना वाचायचेच आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही ही सेवा केली, नित्यनियमाने केली तर निश्चितच तुम्हाला त्यामध्ये सकारात्मक बदल दिसून येतील. त्यानंतर तारक मंत्र. तारक मंत्राचं जे तीर्थ आहे ते अतिशय प्रभावी असतं. त्यामुळे दररोज जरी करणं शक्य नसेल तर गुरुवारच्या दिवशी आवर्जून 11 वेळेस तारक मंत्र म्हणून ते तीर्थ आपल्याला घरात बनवायचं आहे आणि घरातील सगळ्या सदस्यांना ते प्यायला द्यायचं आहे. याने देखील नकारात्मकता दूर होते, अडचणी ज्या आहे ते सुटण्यासाठी मदत होते. त्यानंतर गुरुचरित्रातील 9वा, 14वा किंवा 18वा अध्याय दर गुरुवारी वाचायला हवा किंवा गुरुचरित्र अवतरणिका जरी तुम्ही गुरुवारच्या दिवशी वाचली तरीही चालणार आहे, पण ही गुरूंची सेवा आपण करायलाच हवी. गुरुचरित्रातला प्रत्येक अध्याय तितकाच प्रभावी आहे, पण जर जशी तुमची समस्या असेल तशा पद्धतीने तुम्ही त्या त्या अध्यायाची निवड करून तो अध्याय वाचू शकतात. तर कमीत कमी गुरुवारच्या दिवशी तुम्ही गुरुचरित्र अवतरणिका, स्वामी चरित्र अवतरणिका वाचायला सुरुवात करा. त्याचे सकारात्मक बदल तुमच्या घरामध्ये लवकरात लवकर दिसून येतील. त्यानंतर बघा, स्वामींचे 11 गुरुवार याबद्दल तुम्ही ऐकलेलेच असेल. तुमची खरंच एखादी इच्छा मनोकामना आहे ज्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले पण ती पूर्ण होत नसेल तर आवर्जून 11 गुरुवार करून बघा. संकल्पयुक्त 11 गुरुवार असतात, त्याची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर आहे. नक्कीच त्यासंबंधी अजून एखादा व्हिडिओ बनवायचा असेल तर लवकरात लवकर आपण बनवू. पण 11 गुरुवार तुम्ही करून बघा, त्याने अनेकांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण झालेल्या आहे. पण फक्त जी काही इच्छा असणार आहे त्यासाठी आपण स्वतः देखील प्रयत्न करणं गरजेचं असणार आहे, हे लक्षात घ्या. सगळे नियम पाळून जर आपण ते 11 गुरुवार केले तर निश्चितच आपल्याला जे काही हवं आहे ते मिळण्यासाठी आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तर स्वामी भक्त हो, गुरुवारी करणाऱ्या ह्या सगळ्या काही गोष्टी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेल्या आहे. यापैकी ज्या करणं तुम्हाला शक्य आहे त्या आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. पण एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या की आज तुम्ही सेवा केली आणि दुसऱ्या दिवशी लगेचच तुम्हाला फळ मिळेल असं होणार नाही, कारण गुरु आपली परीक्षा देखील बघत असतात. गुरु परीक्षा बघतातच, पण त्याही पेक्षा आपल्या कर्माचे जे काही भोग असतात ते आपल्याला भोगावेच लागतात हे विसरता कामा नये. म्हणून सेवा करताना जर अडचणी निर्माण झाल्या तर त्या फक्त सेवेने निर्माण झाल्या असं कोणीही मनात न आणता आपले जे कर्माचे वाईट भोग आहे ते आपण भोगत आहोत असं मानायचं आणि गुरूंवर स्वामींवर विश्वास ठेवायचा की नाही, आपण सेवा करत आहोत ना तर त्या सेवेचं फळ आपल्याला 100% मिळणार आहे. कितीही वाईट परिस्थिती आली, कितीही अडचणींना सामोरं जावं लागलं तरीही सेवेला अंतर द्यायचं नाही, सेवेवर शंका घ्यायची नाही. अशा पद्धतीने जर तुमचा विश्वास तुम्ही 100% त्या ठिकाणी दाखवला तर लवकरात लवकर तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या सुटण्यास मदत होणार आहे. तुमचे जे काही भोग आहे ते देखील पटापट संपणार आहे आणि मग त्यानंतर गुरूंची जी लीला आहे ती व्हायला सुरुवात होणार आहे. तर त्यासाठी आपल्याकडे संयम देखील असणं गरजेचं असणार आहे. म्हणून संयम ठेवा, विश्वास ठेवा, निश्चितच तुम्हाला आपले गुरु महाराज, आपले स्वामी महाराज मार्ग नक्की दाखवतील. तर स्वामी भक्त हो, यापैकी ज्या गोष्टी करणं शक्य होणार आहे त्या करून बघा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर कमेंट करून ते तुम्ही नक्की विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.